गुड मॉर्निंग सर्व मित्रांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे harshal_vlogs09. आज ॲक्च्युली मी तुम्हाला दाखवलं, माझी दाढ खूप सुजलेली आहे आणि रात्रभर दुखत होती. तर लिटरली मी रात्री 12, 12:30, 1 वाजेपर्यंत दाढ घेऊनच बसलेलो होतो. खूप दुखत होती, पण मग काय, दवाखान्यात पण जायची म्हणजे पॉसिबलच नव्हतं. पण मग ठीक आहे, गोळ्या वगैरे खाल्ल्या आहे मी. मला तर थोडंफार बरं वाटतं आहे. तुम्ही मार्केटला जातो, मार्केटमध्ये काय घेतलेलं आहे ते बघतो आणि त्याप्रमाणे आज काय काय आहे ना नवीन नवीन घडणार आहे मार्केटमध्ये, तुम्हाला नक्की ते मी आपल्या दुकानावरती आलो आहे. तर बघा, वांगं घेतलेलं आहे, इथे कारला आहे, इथे पिकेटवर मिरची आहे. मिरची पूर्ण ही कॅरीबॅगमध्ये भरून ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे इथे वाल आहे, इथे बदला वांगं आहे आणि मागच्या साईडला पण जाळ्या लावून ठेवलेल्या आहे. बघा, मागच्या साईडला पण खूप सारं वांगं घेऊन ठेवलेलं आहे. हे कस्टमरचं भरून ठेवलेलं आहे वांगं. तर आज इतका माल घेऊन ठेवलेला आहे की भयानक पद्धतीने. इकडे पण वाल दिसतोय बघा मला. तर आज माल भरपूर आहे. गिराईक आहे की नाही? गिराईक जरा कमी आहे मार्केटमध्ये. तर बघूयात आता.
पाच बोनी का गिराईक है बाबा, 450 लाया काय तू जोड़े, पूरा गाड़ी खाली करा उसकी. माल ले एक जाल ले बैंगन.
लिया बैगन हमने सात जाली आज.
अभी देख तू कैसा आदमी रे, उधर से जाना तू, इधर से जा, माल से जाएगा क्या अभी?
पागल है वो तो माला छोड़तो काय?
रोज में 3 जाली 2 जाली बैगन, 7 जाली बैगन दिया, तो मैंने गले में डाल दिया.
एक और लो ना.
अरे 7 जाली बैगन कभी नहीं लेता, बस एक ही कर लेना.
नहीं नहीं, मैं वो बोल रहा, करेला बोल रहा, एक ही करेला चाहिए.
वाल ले ना.
वाल नहीं लगता. क्या भाव का वाल?
5 रुपए. नीचे का ले कुछ है अभी उसके ऊपर पानी गिरा है.
उसको मैं देखता ऑर्डर किया है पहले.
नया माल है, देख ले. हा इकडे रे, एक चहा दे अजून, परत घ्यायचीच नाही चहा. हो मामा, नवीन माल देऊ का नवीन?
व्यापाऱ्याच्या जाळ्या पूर्ण खाली झाल्या आहे. आता मी त्या घ्यायला चाललो आहे, पैसे घ्यायला चाललो आहे.
मार्केटमध्ये पाऊस सुरू झाला आहे, भुरभुरच आहे पण पाऊस येतो आहे, थोडा मधून येतो मग जातो, येतो जातो. पण मग बघा पूर्ण आहे ना चिखल आहे मार्केटमध्ये, पाणी साचलेलं आहे आणि पाऊस पण पडतो आहे. बघा तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये माझे पूर्ण कपडे माखले आहे, बुटं पण पूर्ण ओले झाले आहे. अशा प्रकारे मी माझा मिनी ब्लॉग इथेच थांबवतो. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला, ज्याचं नाव आहे Harshal vlog 09. Thank you.